मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांनी मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा देण्यात यावा यासाठी एका सभेमध्ये ते काय बोलले होते पाहूयात. मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळावा ही मागणी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची खूप जुनी मागणी आहे. आम्ही 25 सप्टेंबर 2014 रोजी महाराष्ट्राचा जो विकास आराखडा सादर केला होता त्यामध्ये देखील ही मागणी केली होती आणि वेळोवेळी यासाठी आमचा पाठपुरावा देखील सुरू होता. जवळपास 12 वर्षांच्या दीर्घ प्रतीक्षेनंतर हा दर्जा मिळाला, हाच आपल्यासाठी आणि आपल्या पक्षासाठी आनंदाचा क्षण आहे.
त्यातली माझी पहिली अपेक्षा आहे की गेले अनेक वर्ष खितपत पडलेला मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळावा, ही गोष्ट आपण पंतप्रधान झाल्यानंतर मराठीला तो सन्मान मिळेल अशी मी मोदीजींकडे अपेक्षा व्यक्त करतो आणि ती होईल, तितक्याच धाडसाने ती होईल अशी मला खात्री आहे.